अर्पिता, शेजारी पाजारी हिकडली तिकडली माणसं लग्नाच्या आधी काय म्हणायची माहिती आहे का?
हा? काय म्हणायचे?
भया तुझं लग्नच होऊ शकत नाही, लग्न होऊ शकत नाही, काय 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 म्हणायचं माहिती आहे तुला?
हा हा
तेवढंच नाही, तू जर असं काम नाही केलं तर तुझं कसं लगीन व्हायचं आता, बरोबर का?
हम्म ते येड्या माणसाने कुठं तर बाटल्या यायचं बच्ची, ते भिकाऱ्यांना करत बच्ची.
आणखी काय म्हणत होते मग? हा हा असं म्हणायची, मला लय नावं ठेवायची.
हा
पण भयानं पण एकदा निर्णय ठाम घेतला, आता भया तू काय तर करून दाखव.
हा एका कुचात मामाची पोरगी पटवली म्हणा.
हा, एका रट्यात एका लाईन मध्ये बरं का मामाची पोरगी लगेच पटवली.
लगीन झालेलं सुद्धा गावातल्या लोकांना माहित नाही, लग्नाला सुद्धा एका.
माहिती नाही. हा, आणि लग्न पण इथं तिथं केलं नाही बरं का, लग्न अशा ठिकाणी केलं बरं का, तिथं चार पाच माणसं होती, पण लग्नाची जागा अशी होती, लग्नाचं ठिकाण, अरे नावच काढ नको, लय जबरदस्त ठिकाण होतं.
हा हा काय?
एक रूम होती स्पेशल, मोठीच्या मोठी हॉल.
हा
हा, आणि ती काय लग्न झालेलं कोणाला माहीतच नाही, आणखी शेजाऱ्या पाजाऱ्यांना इकडल्या तिकडल्या माणसाला माहीतच झालं नाही लग्न झालेलं.
हम्म.
पुन्हा माहीत झालं काही वेळानं, म्हणलं भयानं काय तर करून दाखवलं बरं का, आता लग्न तर करून दाखवलं. सगळी माणसं नावं ठेवायची मला की भयाचं लग्न होणार नाही, भया काम करत नाही.
हम्म
पण भयानं भयाची पावर दावली, बरोबर का?
हम्म
मी त्यांना एकच सांगतो आता, अभी तो ये है, क्या बोलते हैं उसको, अभी तो ये ट्रेलर है, पिक्चर बाकी है म्हणा, बरोबर का?
हाँ हाँ
सिर्फ ट्रेलर आया है, मेरे को हिंदी नहीं आती, आती है तो थोड़ी थोड़ी आती है.
हाँ तो क्या करने का, और ट्रेलर तो पूरा हो चुका है, तो बाकी का पिक्चर भी धीरे धीरे दिखा देने का.
हाँ हाँ,
हाँ
सब्र करो, रुको जरा, वो भी दिखा देंगे. बात यह है ना, वो दिखाने के लिए कुछ कड़ी मेहनत करनी पड़ती है हमको, और वो कर लेंगे.
वो भी कर रहे थे पर सीढ़ी से पैर फिसल के दान दिशे आदळ गए.
हा, ती काय माहिती का, आमची गावाकडली गावठी हिंदी एवढी काय परफेक्ट जमत नाही आम्हाला, बरोबर का अर्पिता?
हा, तुमच्या असण्यासाठी फक्त आम्ही तर लय मुद्दाम करणार.
हा हा, ती काय असेल ती बरं का, पण मला तेवढी हिंदी जमत नाही बोलायला बरं का, फास्ट जमत नाही, आपलं हळूहळू बोलू शकतो मी.
हम्म. हम्म.
मला काय म्हणायचंय, पिक्चर अभी बाकी है, सिर्फ ट्रेलर दिखाया है आपको.
हा आणि पिक्चर दाखवले तर सगळे माणसं लय खुश होतील बघा.
वा वा क्या बात आहे म्हणते सगळे, खरं आहे ना अर्पिता?
हा पहिला आहे ना म्हणत होती गावातलं भया गावातलं भया, आता रील स्टार शिवाय कोण बोलत नाही भयाला आमच्या.
पण पिक्चर
का ना हा तरी आता आता काय रील स्टार काय रील स्टार करते ती आता.
हा बरोबर आहे बघा अर्पिता, तू म्हणते ती पण. हा, थोडं नाव कमावलं ना आपण, लय राहिलं थोडं तरी
हम्म.
असं तसं.
चांगलं कम चांगल्यानं कमवू पण नाव कमवलं पाहिजे माणसं.
हा, चांगल्यानंच कमवलं, मेहनतीवरच गेलो ना तिथपर्यंत आपण.
हम्म काय नाही जमलं तर शेवटी पळून तर जाऊन नाव कमवावं लागते.
हा, जी काय आपल्या मनात आहे ती करूनच दाखवायचं.
हा.
लेट पण थेट गाडी हळूहळू का होईना, पण रेल्वेचं इंजन ट्रॅकवर आलंय आमच्या आताशी, बरोबर का अर्पिता?
हम्म
ट्रॅकवर ना आता पळवायचं तेवढं राहिले, आणि जर पळालं ना मग बघा कसं पळवतो, दान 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 पळायला पाहिजे नुसतं, खरं का अर्पिता?
हम्म हम्म
इंजिन म्हणलं पाहिजे वा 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 वा, इंजिन पण म्हणलं पाहिजे. आजपर्यंत ड्रायव्हर असा भेटला नव्हता आम्हाला, बरोबर का?
हा.
इंजिन थकलं पाहिजे पण मालक थकला नाही पाहिजे गाडी चालवायला, तसं काम करून दाखवायचं.
अहो तसं नाही हो, रूळ थकला पाहिजे पण रेल्वे थकली नाही पाहिजे.
हा वा वा क्या बात आहे, एक नंबर बघा अर्पिता.
नाहीतर आ- असं काय होतंय, रेल्वे थकते पण रूळ थकत नाही. पण रूळ थकला पाहिजे पण रेल्वे थकली नाही पाहिजे.
बराबर आहे. मग एवढी अशी कडी मेहनत घ्यावं लागेल आपल्याला मग, आणि घेणार पण आपण, बरोबर का?
अशी रेल्वे पळवायची भाऊ. हम्म. हम्म. रात्री सारखी.
मग काय तर
हा, मी रात्री जागणार नाही मला.
हा
हा, काय असेल ते दिवसाबरोबर करा.
बराबर आहे अगं अर्पिता तुझं.
हो.